छत्रपती संभाजी महाराज की जय. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली दीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगुर बाळा. गाली दीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगुर बाळा. राजसरूपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजसरूपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौशल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे झळू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरपले सह्याद्रीचे कडे, बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे लढे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. धन्यवाद.